आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एका I A S अधिकाऱ्याची मुलगी एक तक्रार दाखल करते. दारूच्या नशेत दोघांनी भरधाव गाडी चालवत तिचा पाठलाग केला आणि यानंतर जबरदस्तीने तिच्या गाडीत घुसण्याचा प्रयत्न करून तिला किडनॅप केलं आणि त्यानंतर लैंगिक छळ केल्याचा आरोप या दोघांवरती झाला. त्यानंतर आरोपी गुन्हा कबूल करतो, त्याला अटक होते, तो जेलमध्ये जातो. यानंतर तो आरोपी जामिनावरती बाहेर येतो. प्रकरण अजूनही कोर्टात सुरू असताना आरोपी सरकारी अधिकारी बनतो. तुम्हाला वाटेल मी कुठल्या चित्रपटाची स्टोरी सांगते, पण हे सगळं खरं घडलंय. आणि महत्त्वाचं सांगायचंच राहिलं, एवढ्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीचे वडील भाजपचे खासदार आहे. घटना गंभीर आहे आणि विचार करायला लावणारी आहे. नेमकं प्रकरण काय आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. चंदीगडचे भाजपचे राज्यसभा खासदार सुभाष बराला ते दोन हजार चौदा ते दोन हजार वीस पर्यंत हरियाणा भाजपचे प्रमुख होते. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर हरियाणा ब्युरो ऑफ पब्लिक एंटरप्राइजेसचं त्यांना अध्यक्ष बनवलं गेलं. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये हरियाणातून त्यांची राज्यसभेवरती नियुक्ती करण्यात आली. तर त्यांचा मुलगा विकास बराला आणि त्याचा मित्र आशिष यांच्यावरती पाच ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. एका I A S अधिकाऱ्याच्या मुलीचा पाठलाग करण्याच्या आणि अपहरण केल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला. हरियाणा केडरच्या I A S अधिकाऱ्याची ती मुलगी होती. असेही आरोप झाले की विकास आणि त्याच्या मित्रानं या मुलीचा लैंगिक छळ केला. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेजही ताब्यात घेतले गेले, ज्यात विकास मुलीच्या कारचा पाठलाग करताना स्पष्टपणे दिसत होतं. आता या प्रकरणात ट्विस्ट असा की गुन्हा दाखल झाला होता, विकासला दुसऱ्या दिवशी अटकही केली होती, पण त्याच दिवशी त्याची जामिनावरती सुटका झाली. पण यानंतर वातावरण मात्र तापलं. विकासच्या सुटकेच्या निषेधार्थ अनेकांनी आंदोलनं केली. त्यानंतर मात्र पोलिसांवरती दबाव वाढला आणि विकासला समन्स बजावत पुन्हा एकदा अटक करण्यात आली. या प्रकरणी विकास आणि आशिषला नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा रोजी अटक करण्यात आली. तब्बल तीन तास चौकशी केल्यानंतर त्यानं गुन्हा कबूल केला आणि यानंतर त्याची रवानगी थेट जेलमध्ये करण्यात आली. जानेवारी दोन हजार अठरामध्ये जामीन मिळेपर्यंत विकास चंदीगडच्या तुरुंगामध्ये होता. सध्या तो जामिनावरती बाहेर असून खटला चंदीगड न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. अद्याप या खटल्याची सुनावणी सुरू असून पुढची तारीख दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निश्चित करण्यात आली आहे. या प्रकरणावरून मधल्या काळात राजकारण बरंच तापलं. काँग्रेसनं हा मुद्दा उचलून धरला. त्यामुळेच की काय लेकाच्या या कारनाम्यामुळे खासदारांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागला होता. पण लैंगिक छळासारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपी असताना विकास बरालाची असिस्टंट ॲडव्होकेट जनरल म्हणून चंदीगड सरकारनं नियुक्ती केली आहे. हरियाणा सरकारनं अठरा जुलै रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार विकासचं नाव सत्त्याण्णव्या नियुक्त्यांमध्ये आहे. महत्त्वाचं म्हणजे या खटल्यावेळी विकास कायद्याचा विद्यार्थी होता. डिसेंबर दोन हजार सतरामध्ये उच्च न्यायालयानं त्याला कुरुक्षेत्र विद्यापीठात होणाऱ्या परीक्षेला बसण्यास परवानगी दिली होती. आता एखादा आरोपी लैंगिक छळासारखा गुन्हा करतो, जो गुन्हा तो कबूलही करतो, त्यानंतर तो आता जामिनावरती बाहेर आहे आणि प्रकरण कोर्टामध्ये प्रलंबित आहे. असं असताना त्याला सरकारी कायदे अधिकारी बनवणं कितपत योग्य आहे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणाला सात वर्ष उलटली पण अजूनही एकाचीही साक्ष तपासण्यात आलेली नाही. एवढंच नाही, एका वृत्तसंस्थेनं जेव्हा हरियाणा ॲडव्होकेट जनरल परविंदर सिंह चौहान यांना विकास बरालाच्या नियुक्तीवरून प्रश्न उपस्थित केला तेव्हा त्यांनी उत्तर देणं टाळलं. विरोधी पक्षाने सुद्धा कायदा मोडणारा, गंभीर गुन्ह्यात आरोपी असणारा कायद्याचा अधिकारी कसा होऊ शकतो असा मुद्दा उपस्थित करत विकासच्या नियुक्तीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. संबंधित मुलीचे वडील म्हणजेच I S अधिकारी दोन वर्षांपूर्वी निवृत्त झाले. त्यांना महसूल आयोगाचा अध्यक्षही केलं. पण जेव्हा विकास बरालाची असिस्टंट ॲडव्होकेट जनरल म्हणून नियुक्ती झाली तेव्हा संबंधित अधिकाऱ्यानं म्हटलं की मी आणि माझ्या मुलीनं या प्रकरणावरती बोलणं योग्य नाही. सरकारनं विचार करायला हवा की कशा प्रकारच्या लोकांना नियुक्त केलं जातं. अजून खटला सुरू आहे आणि हे दुर्दैव आहे. आमचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास होता, पण सात वर्ष झाली अद्याप साक्ष तपासण्यात आलेली नाही. आता तसं पाहायचं तर या प्रकरणाच्या दोन बाजू असू शकतात. म्हणजे एखाद्या गुन्ह्यातील आरोपी हा सुधारू शकतो, तो कायद्याचं शिक्षण घेत होता, त्यामुळे घटनेतून समज त्याला मिळाला असावा आणि असा अंदाज आपण बांधू शकतो. परंतु गंभीर गुन्ह्यातील आरोपी जामिनावरती बाहेर आहे, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि सुनावणी सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रकरणाचा निकाल लागलेला नाही. अशा त्याची सरकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करणं कितपत योग्य आहे? आणि मुळात त्या मुलीनं त्याला माफ करणं हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की लैंगिक छळासारख्या गंभीर गुन्ह्यातून, गंभीर घटनेतून ती मुलगी गेली आहे. त्यामुळे त्या मुलीवरती काय कशा प्रकारचं बेतलं असेल याची कल्पना आपण सर्वसामान्य माणूस करू शकत नाही. आणि अशा स्वरूपाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला कायद्याचाच अधिकारी बनवणं म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तरी या संपूर्ण प्रकरणामध्ये आता काय होतंय हे पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.